नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दह्याची कढी बनवून घेणार आहे. अनेकदा काय होतं, आपण जेव्हा दह्याची कढी बनवतो तेव्हा ती फुटली जाते फुटली जाते. फुटू नये म्हणून आपल्याला कोणती स्टीप वापरायची आणि श्रावणी सोमवारचे उपवाससुद्धा सगळ्यांचे चालू आहे, तर आपल्या उपवासाच्या पानामध्ये वाढण्यासाठी सुद्धा आपण ही कढी या पद्धतीने बनवून घेऊ शकतो. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. कढी बनवण्यासाठी मी इथे घट्टसर असं दही लावून घेतलेलं आहे. शक्यतो दही जास्त आंबट पण नसावा आणि कमी आंबट नसावा, तर मीडियम असा असावा. आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा इथे मी ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला एका भांड्यामध्ये जितकी कढी बनवायची आहे तेवढं दही आपल्याला साईडला काढून घ्यायचं. बघू शकताय, पावसाळा चालू असला तरी दही एकदम घट्टसर असं खापवरती मी इथे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ना दही आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं. आता तुम्ही इथे किती जणांसाठी इथे कढी बनवताय त्यानुसार दह्याच्या प्रमाणानुसार इथे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं. तर इथे साधारणतः मी चार लोकांसाठी कढी बनवत असल्यामुळे एक वाटी दही आणि अगदी दोन चमचे मी इथे पोहे खायचा जो चमचा असतो तेवढे भरून मी इथे बेसन पीठ घातलेले आहे. त्यानंतर ना बेसन पीठ दह्यामध्ये पहिलं चांगलं फेटून घ्यायचं, जितकं तुम्हाला फेटता येईल तितकं ते फेटायचं. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये एक लोण्याचा टेस्ट निर्माण होते आणि कढीला चांगलं असं तुपाटपणा येतो. त्यानंतर ना त्यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे आणि पाणी घालून घेतलेलं आहे. ती झाली आपली पहिली प्रोसेस. कढईमध्ये आपल्याला इथे तेल घालून जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे, हळद हिंग घालायचं आहे आणि हिरवी मिरची, आलं आणि जिरीचा जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो ठेचा यामध्ये घालायचा. कढीपत्ता आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे तेलामध्येच परतून घ्यायची, म्हणजे तिला कलर चांगला हिरवा राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दह्यामध्ये आपण जेव्हा कढी कढी बनवताना कोथिंबीर घालतो तेव्हा शक्यतो ती काळी पडते, पण तेलामध्ये परतून घेतल्यामुळे अजिबात कोथिंबीर काळी पडत नाही. त्यानंतर ना दह्याचं जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, दह्याची कढी बनवताना अनेकदा ती फुटली जाते, पण कढीला उकळी येईपर्यंत कढी आपल्याला इथे हलवत राहायची, त्यामुळे आपली कढी इथे फुटली अजिबात जात नाही. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि अगदी चार पाच मिनटं तशीच उकळती ठेवायची. बघू शकताय छान अशी आपली कढी इथे उकळली गेलेली आहे, पातळ नाही आहे, घट्ट नाही आहे, कलर खूप छान आलेला आहे आणि अगदी सात्विक आपण इथे कढी बनवून घेतलेली आहे. शक्यतो नैवेद्याच्या ताटामध्ये कढी आवर्जून बनवली जाते. कढीला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. तर इथे या पद्धतीने आपण महाराष्ट्रीयन दह्याची कढी कशी बनवून घ्यायची साधी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट.